श्री संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी फळे तालुका पंढरपूर या ठिकाणी शेतमालक लक्ष्मण भीमराव भुसनर यांच्या शेतात आहे. आज बुधवार पौर्णिमा, निघालोय मामांच्या तळावरती वारीला. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. या ठिकाणी या पालखीमध्ये दोन अशा आवळ्या जावळ्या कालवडे आहेत बघा, गोमाता आहेत. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. ही मेंढ्या आहेत त्या 17 नंबर पालखीच्या. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
तुझा मला आधार, भक्ताचा करी उद्धार, बाळू मामा तुझा मला आधार.
संत बाळूमामा बघा नं.17 कारभारी लहूदादा लेंगरे या ठिकाणी आपण आलेलो आहे. भक्तानो, आज पौर्णिमेचं वारी, थोड्याच वेळात आता आरती होत आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
आरती ओवाळू तुझ गोवर्धन.
चांग भले. चांग भले. जय बाळूमामा.
स्वामी.
नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. संत बाळूमामा बघा नं.17 मधील आज पौर्णिमा 12 फेब्रुवारी 2025 सकाळची आरती झालेली आहे भक्तांनो. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय
मेंढी माऊली नमः शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
नम. वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराजे, आदमापूर गावात मामांचा मठ आहे, त्यांना लागली घोड्या निवदाची चट आहे, दया तू पाणी भरल्या ती ताटे, आकोळ गावात वाजली गाटे, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरकन्या मेंढीच्या गळ्यात लिंगे, गोविंद गोपाल हे दोघे बंधू जेवित होते दैबात लिंब, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळू मामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदेव हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळू मामांच्या नावानं, बोला बोला बाळू मामांच्या नावानं, बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं जय बाळू मामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.